मध्ये आपलं स्वागत आहे. आज भारताचा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन आहे. संपूर्ण भारत स्वातंत्र्य दिन साजरा करत आहे. मात्र आज पुण्यामध्ये वाघोलीकर जे आहेत ते विधानभवनच्या बाहेर आंदोलन करत आहेत. नेमकं क- काय प्रकरण आहे हे?
अ, नमस्कार. अ, मी आम्ही वाघोलीतून चारशे चारशे अठ्ठावीस गट ह्या गटातून आम्ही बोलत आहोत. माननीय सुप्रीम कोर्टाने दोन हजार सोळा साली सांगितलं होतं की वाघोलीची पल्स कंपनीची जागा आहे ती विक्रीस, असं पुण्यातील कलेक्टर ऑफिस आणि महसूल खात्याला कळवलं होतं. पण इथल्या महसूल खात्याने आणि कलेक्टर ऑफिसने गेली सात वर्षाच्या काहीच कार्यवाही केली नाही. आम्ही दोन हजार बावीस साली जागा विकत घेतली, त्याच्यावर किंवा पल्स कंपनीचा कोणताही दावा नव्हता, सर्च रिपोर्ट नॉर्मल होते. जागा विकत घेतली, महसूल खात्यात टॅक्स भरला आणि जागा नावावर झाली. नंतर एक वर्षांनी आम्हाला ते असं कळालं की ती जागा महसूल खात्याची, महसूल खात्याने आम्हाला असं सांगितलं की ती जागा पल्स कंपनीची आहे, ती जागा खरेदी विक्री करता येणार नाही. ऑलरेडी आम्ही टॅक्स देऊन ती जागा घेतली. मग गेली सात वर्ष सुप्रीम कोर्टाचा आदेश अ, कलेक्टर साहेबांनी आणि महसूल खात्याने का नाकारला, याच्यात काही घोळ झालाय का, हा आमचा प्रश्न आहे. आणि पाचशे कुटुंबाची टोटल सातशे सत्तर ते ऐंशी कोटीची नुकसान केलेले आहे. त्याच्यात तहसील कार्यालय, महसूल खातं, कलेक्टर ऑफिस आणि इथले छोटे मोठे अधिक अधिकारी आहेत, त्यांनी आमची फसवणूक केलेली आहे. तर आम्हाला न्याय हवा आहे, तर आमचे पैसे आम्हाला द्यावेत आणि जे अ, जागा मालक आहेत अ, सांगलीकर, अ, चंद्रकांत सांगलीकर, रमेश कोंडीबा पाटील, चंदानी आणि डेव्हलपर यांच्यावर कठोर ते कठोर यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा, यांची प्रॉपर्टी सील करून आम्हाला आमचे पैसे वापस द्यावे, असे आम्ही भा महाराष्ट्र सरकारला, भारत सरकारला, अम, आपले अ, न- पालकमंत्री अ, त्यांना पण आम्ही सांगू इच्छितो की आम्हाला त्यांनी न्याय दिला पाहिजे.
अ, प्रशासन दखल घेईल का याच्यात? काय वाटतं?
प्रशासनाला आम्ही प्रत्येक प्रकारचं लेटर दिलेलं आहे. प्रकार म्हणजे कलेक्टर, अप्पर अधिकाऱ्यांना मी स्वतः भेटलेलो आहे, त्याच्यानंतर तहसीलदारांना भेटलो आहे. अ, तर काहीच नाही, हे फक्त कागद घेतात आणि खाली ठेवून देतात, कागदावर वाचत सुद्धा नाही. त्याच्यामुळे आम्हाला न्याय नाही. स्वतः आम्हाला कलेक्टर येऊन भेटले नाही किंवा आम्हाला त्यांनी बोलवलं पण नाही की या आम तुमची बाजू मांडा. तर गेली सात वर्ष ज्यांनी काम केलं नाही ते एक वर्ष कसे करणार, हा माझा प्रश्न आहे.
विजन वाले म्हणून सांग.
Vision valley, vision one, vision two असा आमचा गट आहे आणि ह्या गटामध्ये आमची फसवणूक झाली. प्रत्येक माणसाची पंधरा ते वीस वीस लाखाची, म्हणजे वीस लाख, कोणाची पंचवीस लाख अशी फसवणूक झालेली आहे.
आणि ते
न्याय भेटला नाही तर पुढील भूमिका काय?
न्याय भेटला नाही तर आम्हाला आत्मदहन करायचं आहे. इथल्या पोलिसांनी आम्हाला आत्मदहन करण्यासाठी रोखलं आहे आणि म्हणून आम्ही आमची बाजू तुमच्यासमोर ठेवत आहेत. जर न्याय नाही भेटला तर आम्ही उद्या अपर अधिकारी जे आहेत कलेक्टर ऑफिस त्यांच्यासमोर जाऊन आत्मदहन करणार आहोत.
आणि Lonikand police station F I R घेत नाही आहे.
एफ I R घेत नाही.
हो.
संध्याकाळी येऊन अचानक आमच्यासमोर अ, दबाव टाकून आमच्यावर सह्या घेतात. आम्हाला सांगितलं जातं की तुम्ही सही करा, नाही तर तुम्हाला कारवाई केली जाईल, तुम्ही आंदोलन मागे घ्या. असं डायरेक्ट त्यांनी रात्री दहा वाजता येऊन सह्या घेऊन आणि आता आम्हाला तेच सांगितलं जातं की तुम्ही आंदोलन मागं घेतलेलं आहे, पण आम्ही कोणीतलंही मा आंदोलन मागं घेतलेलं नाही आहे अजून.
आणि या लोकशाहीमध्ये न्याय मागणं खरंच अवघड झालेलं आहे, कारण आम्हाला पोलीस रोखतायत, इथले अधिकारी रोखतायत, आम्हाला घरी येऊन आणि फोन करून सांगतायत की तुम्ही एफ आय आर म्हणजे तुम्ही जे काय आत्मदहन करताय ते वापस घ्या. पण सात वर्षांनी काहीच काम केलं नाही, पण आम्हाला आत्मदहनाचा इशारा वापस घ्यायला लावतायत. काही अधिकारी तर आम्हाला म्हटले तुमच्यावर कडक गुन्हासुद्धा दाखल होऊ शकतो. म्हणजे न्याय मागण्यासाठी जर आम्ही आंदोलन करत असेल तर आमच्यावर गुन्ह्याची भीती दाखवली जाते आणि आंदोलन कसं तुटेल हे सांगितलं जात आहे.
पोलिसांच्या माध्यमातून लोकशाहीमध्ये आंदोलन दडपण्याचा मार्ग चालू आहे. सगळा सर्व अधिकारी मॅनेज असल्यामुळं याची जबाबदारी कोणच घ्यायला तयार नाही. यामुळं पूर्ण चौकशी झाली पाहिजे, आम्हाला न्याय भेटला पाहिजे.
या
आणि हेच जर हेच जर सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार दोन हजार सोळा सालीच जर व्यवस्थित त्यांनी का कलेक्टर साहेबांनी आणि महसूल खात्याने व्यवस्थित कारवाई केली असती, त्याच वेळेस नोंदी ओढल्या असत्या, तर एवढ्या लोकांची जवळपास पाचशे प्लस कुटुंब याच्यामध्ये अडकलेले आहेत, एवढ्या लोकांची फसवणूक झाली नसती.
कार्यवाही केली असते. या मावशी ज्या आहेत या धुणंभांड करणाऱ्या मावशी आहेत
मी जुनं काम करून मी पैसे करून हे केले, जागा घेतली, फसवलेलं आहे. मला कोर्टाचं ज्ञान नाही आहे, त्यामुळे मी मला जर न्याय मिळाला नाही तर मी आत्मदहन करीन स्वतःला.
आणि त्या लाडक्या बहीण सुद्धा आहेत.
त्याला जबाबदार सरकारी अधिकारी असतील.
आपण
अजितदादा पवारांना आमचं एक विनवणी आहे की तुम्ही पालकमंत्री आहात, तुम्ही आमची केस घ्या, तुम्ही आमच्या केसवर चांगला विचार करा आणि आम्हाला योग्य तो न्याय द्या. पालक आहात तर पालकासारखं तसं काम करा, अशीच आमची त्यांना विनवणी आहे.
आपण पाहिलं की कशा प्रकारे वाघोलीकरांकडून अजित पवार यांना असं सांगण्यात येते की आम्हाला न्याय द्या आणि त्यांच्या ज्या जागा आहेत ते देखील त्यांना मिळवून द्या.
झालं पाहिजे
पुढील अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा Rajgad News Live. वर्षा काय, Rajgad News Pune.
तर त्यासाठी करणार होतो आम्हाला, पण पोलिसांनी प्रेशरमुळे आम्ही केला.
हे करा आपली जाईल.
हा.